आज मी आलो आहे सांताक्रूझ पश्चिम येथे आई भवानी देवीचं दर्शन घेण्यासाठी. या ठिकाणी कोकणातील जुन्या पद्धतीच्या मंदिराची सुंदर अशी प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे. तर आज आपण सांताक्रूझमध्ये उभारण्यात आलेल्या या मंदिराबद्दल आणि देवीबद्दल माहिती घेणार आहोत.
बनवली आहे. कौलारू मंदिर आम्ही ह्या मुंबईत ह्या सांताक्रूझमध्ये बनवलेलं आहे, जेणेकरून आमच्या गावच्या मंदिराची आठवण आपले जे मुंबईतले चाकरमनी आहेत त्यांना आपल्या गावच्या मंदिराचं फिलिंग यावं.
जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मी आता आहे मीरा रोड रेल्वे स्टेशनला. हे बघा, आणि संध्याकाळची आता सर्व लोक कामावरून सुटून आपापल्या घरी जात आहेत. आणि मित्र हो, नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि सर्वांना नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आपली ट्रेनसुद्धा मित्र आलेली आहे आणि गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे, तरी ही गर्दी कमीच म्हणावी लागेल. तर सांताक्रूझ नवरात्रोत्सव मंडळ या ठिकाणी आपल्याला सांताक्रूझला आता जायचं आहे. तर ते का जायचं आहे मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगतो. चला, आता आम्ही अंधेरी रेल्वे स्टेशनला उतरलो आणि इथून आता भाऊजी स्लो पकडायचे ना आपल्याला. तर इथे आहेत आमच्याबरोबर आज भाऊजी घेऊन जात आहेत आणि नेहमीप्रमाणे गणेशसुद्धा आहे. तर मित्र हो, सांताक्रूझला जायचं कारण म्हणजे त्या ठिकाणी नवल शेवाळे साहेब आहेत, तर त्यांचं सांताक्रूझ सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ आहे. तर या मंडळामध्ये देवीची स्थापना झालेली आहे, दरवर्षी होत असते. तर त्या मंडळाला भेट देण्यासाठी, देवीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सांताक्रूझला जात आहोत. तर त्या देवीबद्दल सर्व माहितीसुद्धा आता या ब्लॉगमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि आता आपली ट्रेनसुद्धा आलेली आहे. भावाजी, साधारण आता आपल्याला किती वेळ लागेल इथून? दहा मिनिटं. दहा मिनिटं. तर अंधेरीवरून आता आपल्याला दहा मिनिटं लागतील. आपण मित्र पोचलो आहोत सांताक्रूझची आई भवानी सांताक्रूझ सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ या ठिकाणी. सांताक्रूझ पश्चिम स्टेशनपासून अवघ्या दोन ते तीन मिनिटांच्या अंतरावरती हे मंडळ आहे.
.
सांताक्रूज सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ, तर या देवीची आरती झालेली आहे आणि आता मी तुम्हाला ओळख करून देतो ज्यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे असे आपल्या कोकणचे सुमु सुपुत्र आणि या मंडळाचे अध्यक्ष श्री नवल शेवाळे साहेब. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर मी साहेब या ठिकाणी आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल सर्वप्रथम तुमचे आभार मानतो. हा जो आपला नऊ दिवसाचा उत्सव चालतो तर त्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती द्या ना.
प्रथमतः सर्वांना नवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा. गेली बारा वर्ष आम्ही हा उत्सव करत आहोत. सांताक्रूझ सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ म्हणून आमचं हे मंडळ रजिस्टर मंडळ आहे. आणि आम्ही जेव्हा उत्सव करताना आम्ही एक पहिली थीम घेतली की बाबा मूर्ती जी आपली आहे ती पर्यावरणपूरक म्हणजे इको फ्रेंडली असावी.
बरोबर.
आणि त्याप्रमाणे आम्ही जवळजवळ बारा वर्ष इको फ्रेंडली मूर्ती आणतो. आपण पाहत असाल की कागदाचा लगदा आणि मातीपासून बनवलेली इको फ्रेंडली मूर्ती आहे. त्याचप्रमाणे आम्ही जे कार्यक्रम करतोय ते पण जे पारंपरिक कार्यक्रम आहेत, जे आपण कुठेतरी विसरलेले आहेत, असे कार्यक्रम इथे आम्ही राबवित आहोत. त्याचप्रमाणे आपण जर मंदिर बघितलेले आहेत तर आपण कोकणातले अनेक मंदिरं जी होती कौलारू होती, एक सुंदर वास्तुरचना असलेली मंदिरं होती, जी आपण पाडून स्लॅबच्या मंदिरांकडे गेलेलो आहे. पण आम्ही शहरातल्या लोकांना अजूनही आम्हाला ती जी जुनी मंदिरं आहेत, जी कौलारू होती, जी वास्तुशास्त्राप्रमाणे बनलेली होती, ज्याच्यात मंदिर पण होतं, तर अशी मंदिराचं प्रतिकृती आम्ही इथे बनवली आहे. कौलारू मंदिर आम्ही ह्या मुंबईत ह्या सांताक्रूझमध्ये बनवलेलं आहे, जेणेकरून आमच्या गावच्या मंदिराची आठवण आपले जे मुंबईतले चाकरमनी आहेत त्यांना आपल्या गावच्या मंदिराचं फिलिंग यावं की बाबा आमच्या गावाला पूर्वी अशी मंदिरं होती, त्याप्रमाणे आम्ही हे मंदिर बनवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे.
खरोखर खूप सुंदर असं हे मंदिर बनवलं आहे साहेब. जेव्हा आम्ही सुरुवातीला इथे आलो म्हणजे आम्हाला माहिती नव्हतं की हे मंदिर बनवलेलं वगैरे आहे, आम्हाला वाटलं की हे मंदिरच आहे. तुम्ही मित्र बघू शकता, हे बघा पूर्ण याला फील आहेत ना, एक जुन्या मंदिराचाच देण्यात आलेला आहे. असं वाटत नाही की ही मूर्तीसुद्धा इको फ्रेंडली आहे, असं वाटतं की पी ओ पीची वगैरे आहे किंवा मातीची आहे, अशा प्रकारचीच वाटते आहे. मग ही मूर्ती तुम्ही कुठून आणलात काय?
आपण धारावीतले एक आपले मूर्तिकार आहे, प्रसिद्ध मूर्तिकार आहेत, त्यांच्याकडून आपण बनवली आहे.
हां, ओके,
शेवटी कसं आहे, आपण जेव्हा उत्सव करतो त्या उत्सवाचा एक नियम असतो की आपण पूजन आणि पूजनाप्रमाणे विसर्जन, आणि पूर्ण विसर्जन होणं म्हणजे आपण केलेलं काम म्हणजे केलेलं देवीची सेवा ही पूर्ण होते.
हां हां, बरोबर.
आपण हे जे पी ओ पी आल्यामुळे काय आपण कोकणात पण बघितलं असेल, नदी नाल्यांमध्ये गणपती विसर्जन झाल्यानंतर महिना दोन दोन महिने पी ओ पीचे गणपती तसे दिसतात. पण आपण पर्यावरणाला शेवटी कोकणा हे जे हिंदू सण आहेत किंवा हिंदू एकूण सणामध्ये कुठेतरी पर्यावरणाला घेऊन सण असतील, जसं वटपौर्णिमा असेल किंवा हे वेगवेगळे कार्यक्रम आहेत, त्याप्रमाणे हे हा पण जो सण आहे हा खरं पर्यावरणाला धरूनच केला गेला पाहिजे.
हां, बरोबर
आपण ज्याप्रमाणे नवरात्रीमध्ये आपण जे गरबा असो किंवा आपल्या कोकणातही वेगवेगळे प्रकारचे टिपऱ्या असो किंवा इतर खेळ असतात, आणि त्या टिपऱ्या ह्या जे खेळामुळे एक एकत्र येणं आणि त्याचप्रमाणे कुठेतरी शारीरिक व्यायाम पण त्याच्या पद्धतीने होत असतो.
बरोबर,
त्याप्रमाणे पारंपरिक कोकणातल्या टिपऱ्या असो किंवा इतर खेळ हे ह्या कुठेतरी जपल्या गेल्या पाहिजेत आणि हीच आमची भावना आहे. बारा वर्षे जेव्हा सुरू केलेलं आहे, आम्ही आशिषजी शेलार आमदार यांच्याशी एकदा चर्चा केली होती की आम्हाला इथे देवी आपल्याला देवी बसवून असा असा कार्यक्रम करायचा आहे.
हां
त्यावेळी त्याने पहिल्या विचारण्याच्या पहिल्या ओळीतच त्याने बोलले की माझा याला पूर्णपणे पाठिंबा आहे, तुम्ही सांगा. आणि मग आम्ही त्यावेळी आशिष शेलारजी या मंडळाचे अध्यक्ष होते, जवळजवळ आठ वर्ष अध्यक्ष आशिष शेलारजी होते.
हां,
त्याच्यानंतर त्यांच्या व्यस्त कामामुळे त्यांनी अध्यक्षपदाची धुराही माझ्याकडे दिलेली आहे.
ओके,
आणि आशिषजींना पण ही जी कन्सेप्ट आहे, ही कोकणातली कन्सेप्ट आहे किंवा हे इको फ्रेंडली हे आवडतं, त्याच्यामुळे त्यांनी पण सांगितलं की बाबा अशाच पद्धतीने कार्यक्रम राबवा आणि कार्यक्रम करीत राहा. आता याच्यामध्ये आम्ही कसं आहे, एक आपण थाळी सजावट स्पर्धा, तसे त्या म्हणजे आपल्या आरतीच्या ज्या थाळ्या असतात त्या सजवण्याचा पण एक कार्यक्रम असतो.
हां, ओके,
मुलांचा आपल्या पारंपरिक वेशभूषा स्पर्धा, म्हणजे नवीन असं काही नाही बाबा, आपल्या हिंदू धर्माची जी परंपरा आहे त्याप्रमाणे पारंपरिक वेशभूषा घेऊन करून या आणि त्याप्रमाणे अशा वेगवेगळ्या स्पर्धा आम्ही ते आयोजित करतो. शेवटी तरुण पिढी ही कुठेतरी आपल्या पूर्वीच्या नवरात्रीच्या जवळ आली पाहिजे, कारण कसं आहे आजकाल या मोबाईलच्यामुळे तरुण पिढी कुठेतरी बाजूला सरकत गेलेली आहे.
बरोबर
त्यांना मंदिरात जा म्हणालात किंवा अशा ठिकाणी या म्हणालात तिथे नाय नायरी त्यांच्या तोंडावरती असते, तर त्याही त्यांनी कुठेतरी टाळावं आणि मोबाईलला बाजूला ठेवून आपल्या देवीच्या दर्शनाला यावं.
बरोबर
आणि ते करताना बाबा आपलं वेश परिधान म्हणजे पारंपरिक वेश परिधान करून यावं आणि त्याच्यामुळे आम्ही ती स्पर्धा ठेवत असतो.
बरोबर, ओके. खरोखर खूप छान वाटलं साहेब तुमच्या या उत्सवाला भेट देऊन आणि तुमची जी थीम होती एकंदर ती पाहून पण खरंच खूप छान वाटलं. हे आता मंदिर उभं राहायला उभं करायला साधारण किती दिवस गेले काय?
अ, इथे आमच्या इथे ह्याच ठिकाणी एक गणपती, सार्वजनिक गणपती असल्यामुळे गणपती गेल्यानंतर जवळजवळ आम्हाला केवळ चौदा ते पंधरा दिवस मिळतात आणि या चौदा पंधरा दिवसामध्ये आम्ही हे उभं केलेलं आहे.
हां, बरोबर. काय बोलता, म्हणजे त्याचं काम पण तेवढंच जोरदार सुरू होत असेल.
हो. हो हो हो.
<laughs> अशाच प्रकारे उत्तरोत्तर तुमचा हा उत्सव चालत राहू दे आणि त्याचा प्रचार प्रसार होत राहू दे, हीच देवीजवळ प्रार्थना. आणि छान वाटलं तुम्हाला सुद्धा भेटून.
खूप खूप तुम्हालाही भेटल्यामुळे खूप खूप बरं वाटलं.
<laughs>
धन्यवाद.
धन्यवाद. सांताक्रूज पश्चिम station road, tank lane, season showroom शेजारी सांताक्रूज सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळामध्ये या देवीची स्थापना झालेली आहे. ह्यावर्षी नवरात्रोत्सवासाठी कोकणातील मंदिर अशी या मंडळाची थीम आहे आणि त्यानुसार खूप सुंदर असं हे मंदिर फक्त नऊ दिवसांसाठी उभं करण्यात आलेलं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला असं कुठेही जाणवणार नाही की हे मंदिर आर्टिफिशियली उभं करण्यात आलेलं आहे. तुम्हाला असं कुठेतरी नक्की वाटेल की हे आपल्या कोकणातीलच एक जुन्या पद्धतीचं मंदिर आहे. त्यामुळे मित्र हो, तुम्ही सांताक्रूज सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळामध्ये विराजमान झालेल्या या देवीचं दर्शन घेण्यासाठी आणि त्याचप्रमाणे हे सुंदर असं मंदिर बघण्यासाठी नक्की या मंडळाला भेट द्या. मित्र हो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.